नमस्कार, मी श्रीनिवास कदम पाटील, Baramati Zatka चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक राजकीय घराण्यांची उलथापालथ चालू आहे. कोणी भाजपमध्ये जाते, भाजपमधून कोणी राष्ट्रवादीत जाते, काँग्रेसमधून कोणी शिवसेनेमध्ये जाते. आज या राजकीय महाराष्ट्राच्या पटलावरील मोहिते पाटील आणि नगरचे विखे पाटील ही राजकीय घराणी मानली जातात. विखे पाटील यांचा सुजय विखे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळत नसल्यामुळं भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना प्रवेश सुद्धा दिला. आणि त्याच वेळेला एक दिग्गज राजकीय घराण्याचे, सध्या त्यांना बाहेर युवराज म्हटलं जातं, विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा महाजन यांच्या बंगल्यावर हजेरी लावलेली होती. परंतु बाहेर असं बातमी आलेली आहे की रणजितसिंह मोहिते पाटील यांना आपण विजयसिंह मोहिते पाटील उर्फ दादा यांना घेऊन या, आपणाला भाजप प्रवेश दिला जाईल, अशीही बाहेर चर्चा आल्यामुळं सध्या तरी सुजय विखे यांचं वजन रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यापेक्षा जास्त असावं असा निष्कर्ष निघालाय. कारण रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा आसामी व्यक्ती आहे. त्यांनी लोकसभा, विधान परिषद, DCC बँकेचं चेअरमन, राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष अशा विविध पदांवर काम केलेलं आहे. मग तसं असताना सुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील यांना प्रवेश भाजपनं का दिला नाही असा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. का मग ही जी पदं जी मिळालेली आहेत हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यामुळे मिळालेत का, असा खरा सवाल जनतेमध्ये उपस्थित होतोय. कारण मग सध्याच्याला रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर अजून आपल्याला ज्या काही घडामोडी आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. सध्या तरी ज्या काही बातम्या येतात, ऐकीव माहिती येते, त्या आधारे तरी रणजितसिंह मोहिते पाटील यांचा अद्याप तरी भाजप प्रवेश करण्याचा निर्णय आहे किंवा नाही हे सुद्धा अजून बाहेर आलेलं नाही. त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये काही घडामोडी घडतेत का, कारण 2च दिवस राहिले, कारण 2 दिवसामध्ये निश्चितपणानं आपणाला या सर्व लोकसभेचं चित्र स्पष्ट होईल. आम्ही आपणाला वेळोवेळी जे काय आहे ते अपडेट देऊ. आपण आमच्या बारामती झटक्याला सर्च करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन दाबावा ही आपल्याला संपादक या नात्यानं नम्र विनंती आहे. धन्यवाद.